हे मित्रांनो, hind firya vlogger या यूट्यूब चॅनलला तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मस्त असं ऊन पडलं आहे, बघू शकता तुम्ही हा नेचर म्हणजे स्काय बघू शकता, यावरून समजू शकता तुम्हाला की खूपच छान आज ऊन पडले. तर आज रविवार होता, संडे होता, घरात बसून बोर झालेलं. सकाळपासून लोकेशन शोधत होतो जवळपास कुठेतरी जाऊ मस्त फिरायला, पण काय लोकेशनच भेटत नव्हतं. बघा आता आम्ही पेठहून निघणार, तरी let's go continue. माऊ
आज माऊ पहिल्यांदाच आमच्यासोबत फिरायला आली आहे. माऊ, तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय तुला?
छान.
कसं वाटतंय? छान. कसं छान.
माऊ पोज दे, डान्स कर, डान्स डान्स कर, डान्स कर ना. हे बघ, हाय कर, हाय हाय कर, hi hi guys, hi guys, welcome to Saisha blog. काय आहे ना, तरी आपण आता गुजरातमध्ये आणि भाऊचे रिलेटिव्ह राहतात तिथं. आपल्याकडे जरा साहित्य कमी पडलं आहे, घरून विसरलो आहे, तरी आता आपण तिथं जाऊ, त्यांच्या घरून जरासं पळी वगैरे.
इथलं नेचर बघू शकता, खूप छान आहे. भात लावलं आहे. इथं अनिल भाऊचे रिलेटिव्ह राहतात, तिथं आलो आहे गुजरातमध्ये. तरी आपलं लोकेशन मित्रांनो चेंज झालेलं आहे. आपलं लोकेशन पहिलं तिकडं होतं, धरमपूरकडं होतं, पण आता आपण इकडं वडोळीकडं जाणार आहे. पिपळशेत म्हणून गाव आहे, तिथं जाणार आहे. तिथं एक छानसं असं waterfall आहे, तिथं जाणार आहे. तरी let's go. आता इथं जरा साहित्य नव्हतं आपल्याकडे, तर साहित्य घेतलं आहे आपण इथून. आपल्याकडे मेन पळी नव्हती, तिथं जाऊन आपल्याला पावभाजी बनवायची. तर मस्तपैकी आता जाऊ तिथं. बघत राहा आपला व्हिडिओ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आपण पोचलो आहे लोकेशनला आपल्या. इथून आता आपल्याला साहित्य घेऊन जावं लागेल. आम्ही निघालोय आता धबधब्याजवळ मित्रांनो.
साहित्य घेतलंस का सगळं? बघ ते काय काय आणलं दुकानातून घेतलेला बटाटे, मिरच्या बिरच्या सगळा ते भाजीपाला टाकला घेतलास का?
माऊ माऊ हसू राहिली बाय. बॅगीत आहे. Vadoli गावात आल्यानंतर इथं हा टर्न आहे.
भाजीपाला
टर्नवरून येताना ते छोटासा बोर्ड लावला आहे. बोर्ड म्हणजे बॅनर लावला आहे. हे इथे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेत, यायचं असेल तर कॉल करा. हा बोर्ड लागला आहे आणि इथून अशी वाट आहे, एक रस्ता खाली जातो आहे आणि आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे आता. इथं समोर धबधबा आहे. असं झालं आहे केव्हा पोचतोय तिथं, लई उत्सुकता लागली, कारण की लांबून नजारा इतका जबरदस्त दिसतोय आणि पाऊस नसल्यामुळं एकदम नितळगार पाणी, एकदम दुधासारखं पाणी तुम्हाला दिसेलच आता. एवढं साहित्य आहे जाम. तरी दोन धबधबे आहेत तिथं बरं का, एक खाली धबधबा आहे आणि एक वरती धबधबा आहे. तर आता कोणत्या धबधब्याला जायचं ते काही कळत नाही. असा बघा तो तिथं एक आहे आणि एक इथं खाली आहे. दिसेल दमवलं नाही माऊ?
काय माऊ माऊ काय दमते?
माऊ दमवलं का?
सांग नाही.
हा, व्यवस्थित बस, मागं सरक, पकडून ठेव.
अनिल भाऊ दमवलाय का?
हा हा, तिथंच बस.
येस येस येस.
हा
थोडासा थोडासा.
तिथे बसू मी? नको, तिथे नको जाऊ, पडशील.
इथं समोर आहे धबधबा, इथं एक छोटा आहे. आपण आता I think आपल्या सोबत जेवणाचं सेटअप आहे मुळं आपण जाता नाही ना आपल्याला तिकडं वरती. आपण इकडे छोट्या खालीच्या धबधब्याजवळच करूयात सगळं. एकच नंबर इथलं नेचर आहे. तरी आपला सेटअप आजचा इथं राहील स्वयंपाकाचा. तिकडे धबधबा आहे मस्त सुंदर असा. जरी कॅमेऱ्यात लांब दिसत असला तरी मोबाईल आपल्या डोळ्यांनी एकदम जवळ दिसतोय. खूप छान. इथं असा सेटअप राहील आपला. इथं जागा व्यवस्थित आहे. तिकडं आम्हाला जाता नाही येऊ राहिलं, जरा अडचण आहे ना. आणि आमच्यासोबत साईश आहे, छोटी आहे म्हणून आम्ही रिस्क घेत नाही आहे, म्हणून जवळच्या जवळ तिथं करतो. इथं भारी हे आहे, झाड पण आहे. ऊन आलं तर झाडाची सावली आहे, म्हणून आम्ही ही जागा चॉईस केलेली आहे. आणि समोर इतका मोठा धबधबा आहे, जवळपास तो तुम्हाला दिसत असेल इकडं लहान, पण मग जवळपास 50 फूट किंवा 60 फूट आहे. आपल्या रेसिपीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आजचा मास्टर शेफ अनिल भाऊ आहे. वहिनीने आज रिटायरमेंट घेतलेली आहे आजच्या दिवसापुरती, स्वयंघोषित.
बटाटा का जास्त झाला इकडे.
बस बस वरच्या
हे फुगील नाही ना चालेल थोडं तुमच्या तिकडेच मग असा तेवढ्या जवळ नका ना बसू, उडल बिडल ना.
इकडं नाही मोर
कमी गॅस नाही तर करा.
काय कर माऊ, काय कापतो आपण? टॅमॅटो. टॅमॅटो ना, दगड एका तुटायला तुझा. हा मामा
आमच्या चपलाच्या वरच आहे का?
हे इकडं ना एक टॅमॅटो नाही कापलं, त्याच्या वरतून खायला ठेवू त्या कुठे पाडून.
हो हा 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 चालत.
कारण बटरचा तुकडा आणायला पाहिजे होता.
हा ना, तर कोण आला? बस कापूस सोबत आहे. ए तिथंच थांब ग.
माऊ पडशील बघ, तिथंच बस, बस बस.
पाऊस आलाय ना,
आत्ता इथं फोडणी दिले आम्ही, मीठ टाकलाय,
मीठ ना हलवून ते उडायला नको तेल म्हणून टाकलाय.
पावभाजीचा प्लॅन केलाय, पाऊस चालू आहे. काय मम्मा आहे ना इथं.
कांदा टाकलाय मस्तपैकी.
चला बटाटे सोला तुम्ही दोन्ही मायले कर घ्या हो ते बटाटे पाणी घ्या त्याच्यात याच्यावर काढा
अरे छत्री धरायला लागल का काय? नाही नाही गळत.
परत खाते.
आता आपण काय काय रे फोडणी दिले, तेलाला फोडणी, कांद्याला फोडणी दिले.
फोडणी दिले, फोडणी तेलाला फोडणी दिले,
कचकच काम कांदा कापताना बोट
सुरेत ना वाचवली
तुरीतनं वाचवली. आणि इकडे पाणी पडेल आणि तडतड उडल, त्यासाठी मी अशी छत्री पण वाजरली. पुढं मस्त पाऊस पडतोय आणि इकडं आम्ही बसलोय.
आम्ही येड्यावानी.
त्याच्यावर झाकण ठेवायला लागल का त्या पटकन शिजल.
सोडलो पटापट. भाजी का पका जास्त होत आहे पण ते यार राहून दे, काय खायला तेल नाही ना पडलं.
आपण आता निम्मी प्रोसेस झालेली आहे आपली.
तुझं कोण आहे
आणि इकडं मोबाईलची रेंज शोधण्यात व्यस्त माणूस खातोय मस्त.
तुका यमक जुळवत.
यमक जुळवायला लागतील आता. तर मित्रांनो आपली पावभाजी आता झालेली आहे, थोडीशी राहिलेली फक्त. पण आम्ही पावच नाही आणले. आणले का? बरं, आणले पाव. तरी आता आपला दुसरा मेनू तयार करतोय आपण,
आमच्या मॅडम आता इथं भज्यावर तलप आली आहे, भजे खायला.
भजे.
त्याच्यामध्ये आता भजे तळायच्या प्रोसेस चालू आहे. पातेलं जरा लहान आहे, लहान पातेल्यात भज्याची आमची रेसिपी चालू आहे.
ऐसे जुगाड़ करने पड़ते हैं, इस जंगल में आए तो कुछ तो करना पड़ेगा.
तो जुगाड करना पड़ेगा ना,
पहले हमारे पास ये पड़ी नहीं था, फिर हमने पड़ी का जुगाड़ लगाया.
जुगाड किया. असं आमची नवलूबाई पहा मला कशी करते. अजून टाकू का थोडे?
त्याला पण मीठ काहीच नाही टाकलं ना,
माओ
टाकलाय ना, नमक टाकलाय.
माओ
असेच परतून परतून घ्या काढून.
बच्चा घरात काढायला.
सांगा हो का दो काढायला
पलटून द्या एक वेळेस, ते तिकडचा पडलं का हे हे नाही थोडंसं अजून टाका थोडं.
नाही पलटलं.
बस.
तू खाय, मी नाही खात.
आपल्याला पाव गरम नाही करायचं का?
हो.
हा हा, गरम नाही का गरम बस होतं, जाऊ दे. मला गरम करायलाच आवडत आहे पण
तरी आमचा निम्मा स्वयंपाक झालेला आहे. हा भजे काढले, सगळाच झालाय म्हणजे आता.
निम्मा नाही, सगळं झालं.
आता पावभाजी झालेली आहे, आता कांदा भजी पण होऊ राहिले, बटाटे भजी झालेले आहेत आणि इकडं आपल्याकडे सगळे रेडी आहेत. आपण आता जेवायला बसू थोड्याच वेळात. तरी तुम्ही हा समोरचा सीन बघू शकता,
करा बंद.
हा आहे समोरचा सीन.
ई देवा.
जाऊ दे राहू दे, नको असं देवाला ठेवून द्या.
तुम्हाला
नाही नाही,
ओ टमाटर.
आहा टमाटर बडे मजेदार. झालंय सगळं आमचं रेडी. आम्ही बसलोय आता शेवटी जेवायला, भूक लागले. आणि अशा या मस्तशा waterfall जवळ आणि या समोरचं तुम्ही पाऊस उघडलाय म्हणून ढग बघू शकता.
खाली नको टाकू. खाली पण पप्पा जेवता नाही येणार.
काय नाही.
ते टमाटर टमाटर खा रहा आहे.
काही
अशी आपली ही डिश तयार झालेली आहे. इकडे जेवायला सुरुवात झाली कारण की भूक लागली.
कशी झाली मॅडम, कशी झाली?
छान खातोय मी, अजून खाल्लेली नाही.
Thank you सांगितलं का बघा.
इकडे या बा,
बोलवा सांगितलं आपल्याला.
येऊ दे ना, येते येते, या इकडे या.
बस ना.
अहो त्यांना सांग खा. काय झालं झाला
कोण का दीदी ना? दीदी आहे ना माऊ? दीदी आहे ना?
आम्ही धावतो ना.
कोणावर शाळेत जाते हा? शाळेत कुठे जाते हा? मांजरीवर. मांजरीवर वाजली.
तुला हा तुम्ही.
बेस होती का?
कधी जाता ना तिकडं?
आणि असा इथला हा नजारा आपल्यासोबत या गावातल्या पोरी होत्या म्हणून त्यांनी सोपी वाट दाखवली इथपर्यंत यायला.
आणि खडतर अशा प्रवासानंतर हा सुंदर असा हा waterfall, खूप मोठा धबधबा आहे. इथं जवळपास जवळून बघितल्यावर लयच मोठा वाटतोय. तरी खूपच छान असा इथला धबधबा मित्रांनो, बघू शकता मागं लोकेशन, एक नंबर असं लोकेशन होतं. आणि हा इथला तुम्ही सीन बघू शकता. लाजत आहे हो, जाम लाजत आहे. नावा काय हो? नावा सांगा तुमचं. लाजत आहे. तरी आजचा आपला छानसा अशी पार्टी झालेली आहे. धबधबा बघितलेला आपण, लोकेशन वगैरे मस्त होतं, एकच नंबर. वडोली तुम्हाला जर यायचं असेल तर आपला टाकू शकता Vadoli waterfall, तुम्ही येऊ शकता. सुतारपाड्यापासून 11-15 किलोमीटर आहे आणि पेठपासून यायचं म्हटलं तर 30च किलोमीटर आहे. तरी नक्की या. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा सगळ्यांना. दमवलं आहे जरा, आता चाललो आहे आम्ही रिटर्न घरी. संध्याकाळचा टाईम आहे, 5-6 वाजलेत, चाललो आहे.